मोठा गाजावाजा करत सुरू करण्यात आलेलं Surat Diamond Bourse संकटात सापडल्याचं चित्र आहे. कारण या बोर्ससाठी पुढाकार घेणारे प्रख्यात हिरे व्यापारी वल्लभभाई लखानी हेच आपला व्यवसाय पुन्हा मुंबईत हलवणार असल्याचं कळत आहे. सर्वात मोठं कारण म्हणजे मुंबईतील अन्य हिरे व्यापाऱ्यांकडून त्यांना सहकार्य मिळत नाहीये. हे व्यापारी आपलं बस्तान सुरतला हलवण्यास तयार नाहीयेत.
मैं Dinesh Navadiya, Surat Diamond Bourse media convener. Kiran Gems दुनिया के सबसे बड़ी मैन्युफैक्चरिंग कंपनी और उसको दिक्कत आ रही है, तो कमेटी ने रिक्वेस्ट किया है कि 10 मई 2024 को जब 80% ऑफिस स्टार्ट हो जाएगी, आप तब तक आप अपना कारोबार सूरत में भी चालू रखिए और मुंबई में भी अपना कारोबार स्टार्ट कर दीजिए। ये विनती को ध्यान में रखते हुए किरण जेम्स के श्री दिनेश भाई लखानी ने कमिटमेंट दिया है कि जब 80% ऑफिस स्टार्ट हो जाएगी तब फिर से हम Surat Diamond Bourse में अपना कारोबार स्टार्ट कर देंगे और सूरत में भी ऑफिस स्टार्ट रहेगी और मुंबई में भी आज से वो लोग अपना कारोबार चालू कर रहे हैं।
याबद्दल आणखी माहिती घेऊ, आपले प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आता आपल्यासोबत आहेत. अभिषेक, एक ओरड झाली होती की महाराष्ट्रातून बरेच हिरे व्यापारी हे गुजरातला गेलेले आहे, पण चित्र मात्र उलट दिसतंय.
सौरभ, तसं चित्र नव्हतंच. प्रामुख्यानं जर का बघायचं तर किरण जेम्स हीच आपल्याला त्यांच्याचकडनं अशा प्रकारची घोषणा जी आहे ती आपल्याला होताना पाहायला मिळालेली होती. आणि सुरतमधले जे काही व्यापारी आहेत त्या सुरतमधल्या व्यापाऱ्यांकडनं मोठ्या प्रमाणात तिथं जे कार्यालय आहे ते घेण्यात आलेली होती. काही मुंबईतले जे छोटे व्यापारी आहेत त्यांनी देखील तिथं व्यवसाय जो आहे तो मांडण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. आणि आता जर का बघायचं तर किरण जेम्सकडनं फक्त मुंबईच नव्हे तर सुरत नव्हे तर फक्त मुंबईमध्ये देखील आता पुन्हा एकदा व्यवसाय सुरू करण्यासाठी हालचाली ज्या आहेत त्या होताना दिसत आहेत. मागील 2 दिवसापासून ह्या संपूर्ण हालचाली सुरू असल्याचं कळतं आहे. सोबत यामध्ये जर का बघायचं तर अनेक अडचणींना त्यांना सामोरे जावं लागतं आहे. जो व्यवसाय मुंबईमध्ये ते करत होते, ज्या प्रकारचं उत्पन्न त्यांना मिळत होतं त्या प्रकारचं उत्पन्न आता सध्याला मिळत नाही आहे. त्याच्यामध्ये मोठी घट झालेली आहे आणि त्यामुळेच कुठंतरी हा व्यवसाय पुन्हा एकदा मुंबईमध्ये सुरू करण्यात यावा अशा प्रकारे कळतं आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या देखील मोठ्या प्रमाणात अडचणी ज्या आहेत त्या सामोरे येत आहेत. जे Surat Diamond Bourse आहे ते आपण दाखवलं सुद्धा होतं, ते शहरापासून कुठंतरी मोठ्या अंतरावर आहे आणि तिथे सार्वजनिक वाहतूक सुविधा असेल ती देखील उपलब्ध नाही आहे. एअरपोर्टपासून जरी का जवळ असलं तरीही इतर साधनं जी आहेत ती देखील कर्मचाऱ्यांना लागत असतात आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या देखील अडचणी दिसत आहेत. यामध्ये वल्लभभाई लखानी यांच्याकडनं साधारणपणे 1200 फ्लॅट्स जे आहेत ते तिथं थाटण्यात आले होते या कर्मचाऱ्यांसाठी. त्यामुळे असं कळत आहे की साधारणपणे जेव्हा सूरत डायमंड बोर्समधला व्यवसाय हा संपूर्णपणे सक्रिय होईल त्यानंतरच मग किरण जेम्स देखील पूर्णपणे आपला व्यवसाय जो आहे तो मुंबईमधनं सुरतला शिफ्ट करेल. मात्र सध्याला जर का बघायचं तर किरण जेम्सकडनं दोन्हीकडे आपले ऑपरेशन्स जे आहेत ते सुरू ठेवण्यात आलेले आहेत आणि मुंबईमध्ये देखील ते आता पुन्हा एकदा व्यवसाय करतायत. सौरभ.
अभिषेक, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.